अख्ख्या महाराष्ट्राचे आराध्य दैवत असलेल्या विठुरायाच्या चरणी नतमस्तक होण्यासाठी पाऊले चालती पंढरीची वाट. आज भगवानगडाची पायी दिंडी पंढरपूरसाठी खरवंडी कासार येथून मोठ्या भक्तिमय वातावरणात रवाना. अहमदनगर जिल्हा प्रतिनिधी विजय शिवगजे यांनी या वारीबद्दल घेतलेला खास आढावा. संत भगवान बाबा यांनी पायी दिंडी भगवानगड ते पंढरपूर असा प्रवास वारकऱ्यांना सोबत घेऊन सुरू केला. आज त्यांच्यानंतर देखील ही प्रथा दिवसेंदिवस वाढत आहे. सध्या भगवानगडाचे महंत डॉक्टर नामदेव शास्त्री, न्यायाचार्य नामदेव शास्त्री यांच्या मार्गदर्शनाखाली ही दिंडी आज रवाना झाली. आज सर्व पंचक्रोशीतील महिला, पुरुष, मुले, मुली या दिंडीमध्ये सहभागी झाले होते. यावेळी संत भगवान बाबा विद्यालयातील मुलामुलींनी ढोल, ताशा व लेझिम पथकाचे हे मुख्य आकर्षण होते. यावेळी खरवंडी ग्रामपंचायतच्या वतीने सरपंच प्रदीप पाटील व ग्रामस्थांनी दिंडीचे स्वागत केले. यावेळी त्यांच्यासोबत खरवंडी कासार येथील सामाजिक कर कार्यकर्ते तथा कापड उद्योजक प्रकाश कटारिया, चंद्रकांत कटारिया तसेच सेवा सोसायटीचे व्हाईस चेअरमन पाटील, त्याचबरोबर भीमराव खेडकर उद्योजक कृषी सेवा, रामनाथदादा खेडकर, अनिल पाटील, रमेश अंदुरे पाटील, बबन बुगे, सरपंच प्रदीप पाटील सह ग्रामस्थ यावेळी मोठ्या संख्येने उपस्थित होते. आपण पाहत आहात बी जे स्टार न्यूजसाठी वृत्तनिवेदक विजय शिवगजेसह कॅमेरामन नितीन अंदुरे.